सोयाबीन पिकामध्ये विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आणि ज्या शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन मागील वर्षी घेतलं त्याच्यात बी आणखी भर टाक्यासाठी उत्पादन वाढीसाठी तर कोणती गोष्ट केली पाहिजे? तर सोयाबीन पिकामध्ये सर्वात महत्त्वाची असते फुल अवस्था. व्हेरायटीनुसार सोयाबीनची ही अवस्था लागवडीनंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान येते. तो हा जो फुलाचा पिरियड आहे आपल्या पिकामध्ये, तर जेवढ्या लवकर फुलाचा पिरियड संपेल आणि त्या फुलाचं कन्व्हर्शन म्हणजे रूपांतर शेंगेमध्ये होईल तेवढं उत्पादन आपल्याला फास्ट मिळते. कारण पिरियड जर आपला लांब असला फुलांचा, जो आपला सोयाबीनचा कालावधी आहे त्यामध्ये, तर त्यामध्ये अळीचा अटॅक होतो, आणखी काही नैसर्गिक आपत्ती आली तर ते जे फुलाचं रूपांतर शेंगेमध्ये पाहिजे ते फार कमी होते. आणि हा जो पिरियड लांब असला तर शेंगांचं जे प्रमाण आहे विकसित होण्याचं तर ते मागे पुढे झाल्यामुळे मित्रांनो त्याच्यात आपल्याला उत्पादन मिळत नाही. मग आता काय होते तर याच्यात खत जे रासायनिक देतो आपण ते फार महत्त्वाचा रोल असते त्याचा. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्याचा आपण घाटाखालचा भाग म्हणतो, त्यामध्ये जवळपास मोताळा, मलकापूर, नांदुरा, खामगाव, शेगाव आणि संग्रामपूर या तालुक्यांचा जर आपण विचार केला तर याचं माती परीक्षण केलं असता या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण जास्त येते. तर तिथं तुम्ही वीस वीस झिरो तेरा हे खत टाकलं तर चालेल, कारण पोटॅश त्याला जमिनीतून मिळेल. आणि ज्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण कमी आहे तिथं वीस वीस शून्य तेरा हे खत न वापरता तिथं तुम्ही दहा सव्वीस सव्वीस वापरा आणि दहा किलो एक्स्ट्रा जे सल्फर म्हणजे गंधक म्हणतो ते प्रति एकर द्या. आता काय होते बघा, आपण फुलासाठी झिरो बावन्न चौतीस खत वापरतो, तर जे नत्र आहे आपण जे लागवडीसोबत देऊ त्याचं जवळपास बहात्तर घंट्यात म्हणजे जर्मिनेशन होण्याच्या अगोदर पिकाला उपलब्ध होते. नंतर जे स्फुरद आहे तर ते तीस पस्तीस दिवसांना म्हणजे बरोबर फुलं अवस्थेमध्ये उपलब्ध होते. मग तेव्हा जर पोटॅश कमी पडलं तर तुमचा झाडाचा जो फुलांचा पिरियड आहे हा लांबतो आणि मग उत्पादन कमी होते. तर तुम्ही जमीन निहाय दहा सव्वीस सव्वीस किंवा वीस वीस शून्य तेरा द्यायचं असेल तर तुम्हाला ही गोष्ट माहीत असणं आवश्यक आहे. आणि सल्फर म्हणजे गंधक हे तर तेलवर्गीय पीक सोयाबीन असल्यामुळे त्याला देणं तर अत्यंत आवश्यक आहे, पण पोटॅश हा महत्त्वाचा रोल आहे. तर आपण वीस वीस झिरो शून्य तेरा किंवा दहा सव्वीस सव्वीस वापरायचं असेल तर हा विचार करा आणि उत्पादन चांगलं घ्या.